राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांची मुंबईत महत्त्वाची बैठक आयोजित केली होती. मात्र या बैठकीला सोलापूर जिल्ह्यातील तीन विद्यमान आमदारांनी गैरहजेरी लावल्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तीन आमदारांनी दांडी मारल्याने राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा देखील सुरू झाल्या आहेत. सोलापूरमधील करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, माळशिरसचे आमदार उत्तम जानकर, मोहोळचे आमदार राजू खरे हे शरद पवारांच्या बैठकीला अनुपस्थित राहिले आहेत. या बैठकीत सोलापूरमधून पक्षाचे केवळ खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार अभिजित पाटील हे दोघेच उपस्थित होते. भाजपने सोलापूर जिल्ह्यात ऑपरेशन लोटस सक्रिय केले असताना अजित पवार गटाचे तीन माजी आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. अशातच शरद पवार गटाच्या तीन विद्यमान आमदारांनी पक्षाच्या एवढ्या महत्त्वाच्या बैठकीला दांडी मारल्यामुळे ते पक्षात नाराज असल्याची कुजबूज सुरू झाली आहे.